मित्र हो, आमचा घाटावरचा पाहुणा आणि घाटी पाहुणचार. पाहुणा दारात दिसला. <laughs> मेहुणा हसला, हातात तांब्या घेऊन सरसावला. "आओ बसा बसा दाजी," म्हणत खुर्चीकडे टकला. प्राण्यांना लागली चाहूल, आज कोंबड्याचं होणार बाऊल. कुत्रा शिपटी हलवत कोंबड्याकडे लागला पाहू. प्राणी सगळे टवकारले, सासूबाई घालणार आता कोंबड्याचा रस्सा खाऊ.
Aha.
थोडा घटकाभर गेली, कोंबड्याचा रस्सा तयार झाला. लाल लाल तरी.
Aha.
सासरा म्हणतो, "अहो जावई बापू, घ्या अजून थोडं तरी." ताव मारला सर्वांनी. झाली आमची घाटावरची पार्टी. पाहुणा आला आणि पाहुणचार झाला.
Thank you.